मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत लाखो महिलांनी आत्तापर्यंत अर्ज भरलेले आहेत. लाखो महिला अजूनही प्रयत्नात आहेत आणि काही महिलांचे तर अर्ज भरून त्यानंतर दुरुस्ती म्हणजे बदल देखील करून झालेले आहेत. पण अजून देखील अर्ज करू इच्छिणाऱ्या महिलांना कागदपत्रांसंदर्भात अजूनही बरेचसे प्रश्न पडतात. प्रश्न जसे, आधार कार्डवर माहेरचं नाव असेल तर चालेल का? आधार कार्डवर जुना पत्ता असेल तर चालेल का? जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला याच्यावरची जन्मतारीख आणि आपल्या आधार कार्डवरची जन्मतारीख ही वेगवेगळी आहे तर काय करायचे? रेशन कार्डच्या आतल्या पानाचा फोटो काढायचा की वरच्या कव्हरचा फोटो अपलोड करायचा? अर्जदार महिलेचा फोटोच काढायचा की अर्जदार महिलेच्या फोटोवरून फोटो काढायचा? त्याचप्रमाणे अर्ज सबमिट करत असताना लोकेशन रिक्वायर्ड हा मेसेज का दिसतोय? अर्जामध्ये किती वेळा बदल करता येणार आणि जर बदल करून झालेला असेल तर पुन्हा एकदा बदल करता येणार का? त्याचप्रमाणे रेशन कार्ड हे पतीच्या नावावर आहे, त्यात पत्नीचे नाव नाही, तर ते अटॅच केले तर चालते का? अर्जदार महिलेचे नाव वडिलांच्या नावावर असलेल्या रेशन कार्डमध्ये आहे तर ते अपलोड केले तर चालणार का? अर्जासोबत हमीपत्र जोडणं आवश्यकच आहे का? उत्पन्नाचा दाखला नाही, रेशन कार्डही नाही तर काय करावे? असे बरेचसे प्रश्न महिलांना सध्या पडत आहेत. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे या प्रकारचेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, अलीकडेच मुख्यमंत्र्यांनी अशा सूचना दिल्या की अर्जदार महिलेकडे जर पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असेल तर त्यांना फक्त त्यांचे रेशन कार्ड, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि त्यांचे आधार कार्ड या तीन कागदपत्रांच्या आधारावरच योजनेसाठी पात्र ठरवले जाणार आहे. पण रेशन कार्ड संदर्भात, आधार कार्ड संदर्भात आणि फोटो संदर्भात बरेचसे प्रश्न जे आपण याच्या आधी बघितले ते प्रश्न समोर येत आहेत. ते एक एक करून या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेऊ. यामधला सर्वात कॉमन विचारला जाणारा प्रश्न म्हणजे, मी जर ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे तर मला पुन्हा ऑफलाईन अंगणवाडीमध्ये जाऊन अर्ज भरण्याची गरज आहे का? तर नाही. जर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला असेल तर तो पुन्हा ऑफलाईन पद्धतीने भरण्याची गरज पडणार नाही. ॲक्च्युली ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन ऑप्शन सरकारने खास महिलांसाठी दिलेले आहे. त्यांच्या सोयीनुसार त्यांना ज्या पद्धतीने योग्य वाटेल त्या पद्धतीने तो अर्ज भरू शकतात. बऱ्याच जणांना असं वाटत आहे की ऑनलाईन अर्ज भरला पण ऑफलाईन भरला नाही तर त्यांचा अर्ज मंजूर होणार नाही, तर असं नाही आहे. ऑफलाईन फॉर्मची सुविधा ही त्या महिलांसाठी आहे ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरणे शक्य होणार नाही किंवा त्यांना काही टेक्निकल अडचणी येत असतील तर त्यांच्यासाठी ऑफलाईन फॉर्मची सुविधा करण्यात आलेली आहे. आणि जे काही ऑफलाईन फॉर्म तुम्ही सेतू सुविधा केंद्रामध्ये देत असाल किंवा अंगणवाडीत देत असाल, नंतर तिथले कर्मचारी ते ऑफलाईन फॉर्म पुन्हा ऑनलाईनमध्येच कन्वर्ट करून देणार आहेत, ज्यासाठी 50 रुपये पर फॉर्म शासनाकडून त्या कर्मचाऱ्यांना दिले जाणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरलेला असेल तर ऑफलाईन अर्ज भरण्याची गरज नाही. आधार कार्ड, आधार कार्डवरचे नाव हे माहेरचे आहे तर चालणार का? मला एक सांगा, ज्यावेळेस आपण अर्ज भरतो तिथे सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे तुमच्या बँकेच्या डिटेल्स. त्याच्यामुळेच तुमच्या बँकेत सरकारकडून दिला जाणारा लाभ येणार आहे, ते पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहेत. जर बँकेची माहिती चुकली तर ते लाभ किंवा ते पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. बँकेच्या डिटेल्समध्ये महत्त्वाचे आहेत ते bank account number, IFSC code, त्यासोबतच गरजेचा असतो तो अर्जदार महिलेचे नाव. बँक रेकॉर्डला जे काही नाव आहे ते जर तुमच्या आधार कार्डवर असेल तर ते मॅच होणार. जर ते मॅच झाले नाही तर माझा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो का? आता ज्यावेळेस अर्जदार महिलांचे बँक रेकॉर्ड्स DBT यंत्रणेमध्ये टाकले जातील त्यावेळेस बँकेच्या रेकॉर्डला जे नाव आहे आणि तुमच्या आधार कार्डवर जे नाव आहे ते जर वेगवेगळं असलं तर प्रॉब्लेम होण्याची शक्यता मला तरी वाटते. तसं पाहिलं गेलं तर आपण अर्ज भरताना लग्नाआधीचे नाव, लग्नानंतरचे नाव या दोन्ही गोष्टी भरत आहे. जर आधार कार्डवर तुमचे लग्नापूर्वीचे नाव असेल तेही तुमच्या अर्जामध्ये आहे आणि तुमच्या लग्नानंतरचे नाव हे जर तुमच्या बँक पासबुकवर असेल तर ते सुद्धा नाव अर्जामध्ये आहे. त्यामुळे हे दोन्ही नाव एकाच व्यक्तीचे आहे आणि त्याचे पुरावेसुद्धा सादर केलेले असल्यामुळे अर्ज रिजेक्ट होणे सध्या तरी शक्य वाटत नाही. पण तरीसुद्धा एक दुसरा पर्याय म्हणून आपण आधार कार्ड जर अपडेट करून घेतलं तर बेस्ट असेल. आधार कार्डचा डेमोग्राफिक डेटा जसे तुमची जन्मतारीख, तुमचे नाव, जेंडर आणि पत्ता या गोष्टी तुम्ही ऑनलाईनच आधार कार्डवर अपडेट करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार ऑनलाईन अपडेट करण्यासाठी गरज असते ते आधार कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर एकमेकाशी लिंक असणे. यासाठी एक प्रोसेस असते, ती प्रोसेस कशी करायची त्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. या व्हिडिओची लिंक तुमच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर शक्य होत असेल तर आधार कार्ड आधी अपडेट करून घ्या, त्यानंतरच अर्ज करा. आधार कार्ड संदर्भातला दुसरा प्रश्न म्हणजे आधार कार्डवर जुना पत्ता अपडेटेड आहे तर तोच चालेल का? या संदर्भात सरकारने स्पष्ट केले आहे, अर्जदार महिलेचे संपूर्ण नाव आणि पत्ता हा आधार कार्डप्रमाणेच असला पाहिजे. आता ज्या पत्त्यावर तुम्ही सध्या राहता तो जर आधार कार्डवर अपडेटेड नसेल तर तो अपडेट करून घ्या. त्याचप्रमाणे शाळा सोडल्याचा दाखला किंवा तुमचा जन्म दाखला यावरची डेट ऑफ बर्थ आणि तुमच्या आधार कार्डवरची डेट ऑफ बर्थ जर मॅच होत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला ऑनलाईनच ती अपडेट करता येईल. ज्या डॉक्युमेंटवर खरी जन्मतारीख असेल तेच डॉक्युमेंट आधार अपडेट करताना तुम्ही पुरावा म्हणून जोडू शकता आणि आपली जन्मतारीख अपडेट करून घेऊ शकता. पुढचा प्रश्न आहे रेशन कार्ड संदर्भातला. रेशन कार्डच्या कव्हरचा फोटो टाकावा का की आतला? मित्रांनो, रेशन कार्ड कोणाचं, कुटुंबातले व्यक्ती कोण कोण आहेत, रेशन कार्ड किती जुनं आहे, त्याचा नंबर, ही सर्व माहिती रेशन कार्डच्या आतल्या पानांवर असते. त्यामुळे रेशन कार्डच्या पहिल्या आणि शेवटच्या पानाचा एकत्र असलेला असा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. अनेकांना तो कसा करायचा याची कल्पना नाही. सिम्पली झेरॉक्स करणाऱ्या व्यक्तीकडून एकाच पानावर पहिल्या आणि शेवटच्या पानाची झेरॉक्स काढा आणि त्याचा फोटो अपलोड करा. जर मोबाईलवर फोटो एडिटर ॲप असेल तर त्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही तसे करू शकता. फक्त लक्षात ठेवा की फोटोचा फॉर्मॅट JPG हवा आणि साईज 5 MBपेक्षा जास्त नको. त्याचप्रमाणे रेशन कार्ड पतीच्या नावावर आहे पण पत्नीचे नाव लावलेले नाही तर काय करावे?
रेशन कार्ड आपल्याला अपडेट करता येते, पण त्याला वेळ लागू शकतो. रेशन कार्डचा दोन ठिकाणी सध्या अर्जामध्ये वापर करावा लागत आहे. एक, महाराष्ट्रातील रहिवासी पुरावा म्हणून आणि दोन, उत्पन्नाचा पुरावा म्हणून. पण यासाठी सुद्धा पर्याय आहेत. जर अर्जदार महिलेचे नाव रेशन कार्डवर नसेल तर रहिवासी पुरावा म्हणून जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा 15 वर्ष जुनं मतदान कार्डसुद्धा जोडता येते. आणि उत्पन्नाचा पुरावा म्हणून अर्जदार महिलेच्या कुटुंब प्रमुखाचा म्हणजेच पतीचा उत्पन्नाचा दाखला जोडता येतो. वडिलांच्या रेशन कार्डवर नाव आहे पण पतीचं नाही तर चालेल का? 12 जुलै रोजी आलेल्या GRमध्ये स्पष्ट सांगण्यात आले आहे की जेव्हा आपण कुटुंब म्हणतो त्यावेळी कुटुंबाची व्याख्या पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले किंवा मुली अशी आहे. त्यामुळे वडिलांच्या रेशन कार्डवर नाव असेल तर उपयोग होणार नाही आणि नवीनच लग्न झालं असेल तर लगेच पतीच्याही रेशन कार्डवर नाव लावणे शक्य होणार नाही. म्हणून जर विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा मॅरेज सर्टिफिकेट असेल तर अशा महिलेला तिच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून वापरता येईल. पण प्रोसेस सोपी व्हावी यासाठी मी सजेस्ट करेल की रहिवासी पुराव्यासाठी जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला जोडा आणि मॅरेज सर्टिफिकेट नसेल तर कुटुंब प्रमुखाचा म्हणजे पतीचा उत्पन्नाचा दाखला जोडा. पुढचा प्रश्न आहे, फोटोचा फोटो काढला तर चालेल का? जर अर्जदार महिला स्वतः किंवा घरातील कोणी व्यक्ती अर्जदार महिलेचा ऑनलाईन अर्ज भरत असेल तर तसाही लाईव्ह फोटो काढता येऊ शकतो. पण अर्ज ऑफलाईन पद्धतीने जमा केलेला असेल आणि आता तोच अर्ज ज्यावेळी सेतू केंद्रावाले किंवा अंगणवाडी कर्मचारी ऑनलाईन पद्धतीने भरतील त्यावेळी अर्जदार महिलांना तिथे उपस्थित राहावे लागू नये म्हणून याच GRमध्ये एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. लोकेशन रिक्वायर्ड असा मेसेज का येतोय? आता हा एक टेक्निकल प्रॉब्लेम अनेकांना येत आहे. मी सुद्धा काही अर्ज भरलेत पण असा प्रॉब्लेम मला कुठेही दिसला नाही. याचे कारण ज्यावेळी आपण नारी शक्ती दूत हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करतो, ॲप ओपन झाल्यानंतर पहिले डिव्हाइस लोकेशन परमिशन रिक्वायर्ड असा मेसेज तुम्हाला दिसेल. कारण डिव्हाइस म्हणजेच मोबाईल कोणत्या ठिकाणी आहे, तो महाराष्ट्रात आहे की महाराष्ट्राच्या बाहेर आहे हे जाणून घेण्यासाठी ही परमिशन आपल्याला ॲपमध्ये अलाव करावी लागते. जर तुम्ही ही परमिशन कॅन्सल केली असेल तर कदाचित याच कारणामुळे अर्ज जमा करताना तुम्हाला लोकेशन रिक्वायर्ड असा मेसेज दिसत असावा. त्यामुळे ॲप सेटिंगमध्ये जाऊन ती परमिशन एकदा तुम्ही अलाव करा आणि पुन्हा अर्ज जमा करून बघा. अर्जामध्ये पुन्हा दुरुस्ती करता येणार का? मित्रांनो, अर्ज चुकला म्हणून अनेक महिला चिंतेत होत्या, पण आता अर्ज दुरुस्त करता यावा यासाठी नारी शक्ती दूत हे ॲप अपडेट करण्यात आले असून त्यात एडिटचा ऑप्शन आलेला आहे. पण लक्षात असू द्या, अर्जामध्ये फक्त एकच वेळा बदल करता येणार आहे. ऑप्शन यूज केला तरीही चुका राहिल्या असतील तर मात्र पुन्हा बदल करता येणार नाही. त्या एडिट ऑप्शनवर क्लिक करून आपण अर्जामध्ये पाहिजे ते पाहिजे त्या फील्डमध्ये बदल करू शकतो. काही कागदपत्र चुकीचे अपलोड झाले असतील तर ते काढून नवे कागदपत्रसुद्धा अपलोड करू शकतो. त्यामुळे एकदा एडिट बटन प्रेस केल्यानंतर ज्या काही चुका असतील त्या आयडेंटिफाय करा आणि त्या चुका सगळ्या दुरुस्त करून मगच पुढे अर्ज सबमिट करा.
एडिटची प्रोसेस पूर्ण बघायची असेल तर या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेली आहे. व्हिडिओची लिंक तुमच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून ती प्रोसेस पूर्ण जाणून घ्या. पुढचा प्रश्न आहे, हमीपत्र जोडावेच लागणार का? हो, हमीपत्र अर्जासोबत जोडणे अनिवार्य आहे. अर्ज तुम्ही कसाही भरा, ऑफलाईन किंवा ऑनलाईन, पण हमीपत्रावर दिलेले बॉक्सेस टिक करून त्यावर सही करून ते तुम्हाला जोडावेच लागणार आहे. याबाबत प्रत्येक वेळी सरकारने स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. शेवटचा प्रश्न आहे, उत्पन्न प्रमाणपत्र नाही, रेशन कार्डही नाही, तर काय करावे? सेल्फ सर्टिफिकेशन किंवा स्वघोषणापत्र. याबाबत राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी या आधीच सांगितले आहे की उत्पन्नाचा दाखला नसेल, रेशन कार्डही नसेल तर अशा महिला स्वघोषणापत्र जोडून देऊ शकता. आणि हे स्वघोषणापत्र किंवा सेल्फ सर्टिफिकेशन कुठे मिळणार, ते कसे भरायचे याची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या या व्हिडिओमध्ये मिळेल, तो नक्की बघा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.